हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे मंगळवार आणि आत्ता दहा वाजले आणि आता मी रेडी होऊन चाललेले आहे कुठेतरी. तर मी कांबळेश्वरला चाललेली आहे. कांबळेश्वर म्हणजे फलटणपासून जवळच एक गाव आहे तिथे. तर कशासाठी चालले ते तिथंच गेल्यावरती तुम्हाला समजेल किंवा सांगेल मी तुम्हाला. तर मी रेडी होऊन तर बसले विकीची वाट बघत. आणि आता पावसाळा चालू झाला, मला इतकी सर्दीच व्हायला लागली, म्हणजे शिंकाच येत आहेत. आणि ती आद्या तर नाही आहे, आद्या काल माझ्या माहेरचे आले होते, सो आद्या त्यांच्या मागे लागली. <laughs> सो ते घेऊन गेले. आता बघू किती दिवस राहते ती, नंतर आज संध्याकाळी किंवा उद्या तिला आणणार आणणार आहे. तर आजच्या दिवसात मी काय काय करणार आहे, कुठे कुठे जाते, आज शॉपिंग पण होणार आहे थोडीफार, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर स्टे ट्यून. तर मी माझी पर्स वगैरे रेडी केली आहे आणि एका एका ठिकाणी शूट करायला जायचं आहे. सो तिथं ड्रेस चेंज करायचा आहे, म्हणून ड्रेस घेतला एक. हो, माझं जर्किंग घ्यायचं राहिलंच. आणि आत्याबरोबर गावाला गेली आज, नाहीतर आत्याला पण घेऊन जायला लागलं असतं आणि मग तिचं पण साहित्य म्हणजे कपडे वगैरे जास्त वाढले असते, जर्किंग वगैरे. पण आद्या गेली तिच्या मामाच्या गावाला. काल माझ्या माहेरकडचे आले आणि ती मागं लागली त्यांच्या, म्हणून आद्या त्यांच्यासोबतच गेलेली आहे. आता मी ड्रेस तर घेतला एक प्रमोशनसाठी एका ठिकाणी चेंज करायला, पण मला नाही वाटत ते मला चेंज करणं होईल. वातावरण बघा किती छान झालंय. असं वातावरण मला खूप जास्त आवडतं, पण अशा वातावरणामुळं घरामध्ये ना थोडासा अंधार अंधार दिसतो, त्यामुळे लाईट चालू ठेवावे लागतात असं होतंय. पण हे वातावरण खूप छान आहे. आता आम्ही बारामतीला चालू टू व्हीलरवरती, फक्त पाऊस येऊ नये म्हणजे झालं. मला तर खूप अवघड होईल ॲक्च्युली. आता आम्ही फोर व्हीलरमध्ये जाणार होतो, पण ऐनवेळी फोर व्हीलर कॅन्सल झाली त्यामुळे. आणि त्यात विकीला ना हेच नाही, फोर व्हीलरच चालवता येत नाही, त्यामुळे ड्रायव्हरशिवाय आम्हाला ऑप्शनच नाही आहे. त्यामुळे ऐनवेळी फोर व्हीलर कॅन्सल झाली. आम्ही इथं रेडी झालेलो आहोत आणि चाललेलो. स्कार्फ धुळीसाठी नाही बांधला, कारण सगळं चिखल झालं, धूळ तर नाही उडणार आहे. पण पावसाळा चालू झालं की सर्दी चालू होते, त्यामुळं हवा जाऊ नये म्हणून स्कार्फ बांधलाय. आता ते कुलूप लावतोय, तर आम्ही जाणार जाणार होते, पण तिथून पुढे आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे. मी आता कुठं चालले, कशासाठी चालले कांबळेश्वरला ते तुम्हाला सांगितलंच नाही, पुढे कळेलच. पण तिथं जरा साडी घालणं मला योग्य वाटत होतं, पण तिथून पुढे आम्हाला पुढे जायचं आहे कुठेतरी एका ठिकाणी शूटला वगैरे, मग साडी चेंज कुठे करणार, त्यामुळे नाही ड्रेस घातला. ह्यालाच विकीलाच आवडत नाही मी साडी घातलेली. तुला मी साडी घातलेली का नाही आवडत सांग ना, सांग ना आधी सांग, साडी घातलेली का नाही आवडत?
चल लवकर. असंच
असंच म्हणजे काहीतरी कारण. <laughs> चला
त्या डिक्कीत
हे हा धर, मम्मी ते गेट लावून आले. हे धर ना.
की लावायचं ते अजून मी नारळ
नारळ कुठं आणलाय?
हे धर, मी नारळ घेते.
ठेवून ती दरवाजा.
हो. नारळ बघ किती ग्रीन ग्रीन आहे. तुझ्या पकडला आता पुरतं इथंच ठेवते. आणि असल्या वातावरणात आम्हाला कुठेतरी बाहेर फिरायला जायचा प्लॅन होता आमचा खरंच आज आणि उद्या. पण जर आज फिरायला गेलो असतो तर जे प्रमोशनचे व्हिडिओ पण शूट करायचे ते सगळे राहिले असते. म्हणलं जाऊ दे, आता पैसे कमवायचे दिवस आहेत, फिरायचे दिवस लवकर येतील. आलेलो आहोत कांबळेश्वरमध्ये आणि आम्हाला <laughs> जिथं कार्यक्रम आहे, हॉल आहे, तोच हॉल सापडत नाही आहे. तर बघूयात.
कांबळेश्वर मध्ये बिवाय.
फायनली आम्ही जिथे कार्यक्रम होता तिथे पोहोचलो. माझ्या मावसदिराचं लग्न ठरलेलं आहे आणि त्यांची बायको म्हणजेच आमच्या जाऊबाई आहेत कांबळेश्वर गावातल्या. आणि त्या गावाची प्रथा अशी आहे की लग्न ठरलं की त्या मुलीचं लग्नाच्या आधी परडीचा कार्यक्रम असतो. तर तोच कार्यक्रम आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढा मोठा कार्यक्रम असेल, तर म्हणजे हा मोठा कार्यक्रम होता. आणि पाण्यात बसून, परडीत बसून नवरीला किंवा नवऱ्याला त्या मंदिरापर्यंत नेलं जातं. असं काय काय भरपूर काय काय होतं. तर पहिल्यांदाच मी इथं बघितलं, पण ते सगळं बघायला मला वेळच भेटला नाही. मला पुढं बारामतीला जायचं होतं म्हणून. तर देवीच्या मंदिरात वगैरे गेले आणि ओटी वगैरे भरायला भेटली. आणि शेजारचा व्ह्यू एवढा छान होता ना, म्हणजे भारीच. आणि मला त्या देवळात जायची इच्छा होती पण वेळच भेटला नाही. पलीकडं देवळ होतं, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर मागचं जे देवळ दिसतंय ना ते होतं भिवाई माताचं, भिवाई देवीचं मंदिर. तर आणि ह्या पाण्यातून नवरीला त्या परडीवरती बसून पलीकडे घेऊन जाणार होते.
तर आता काय खाल्लं पिल्लंय. आता आम्ही आलेलो साखरपुड्याची शॉपिंग करायला.
तर तो व्हिडिओ शूट करायला मला वेळच भेटला नव्हता, कारण त्यानंतर मला जायचं होतं बारामतीमध्ये, त्यामुळे तो व्हिडिओ मी आज शूट करायचा राहिला आणि तुमच्यासोबत हे पण करायचा राहिला.
तर कुठे आलेलो आहोत ते पण सांगते तुम्हाला. साखरपुड्याची यादी मी आधीच करून ठेवली.
कांबळेश्वरचा कार्यक्रम झाला की आम्ही बारामतीत आलो आणि बारामतीमध्ये एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता, तो आधी करून घेतला. आणि मग खूप जाम भूक लागली होती, मग काहीतरी आधी पेटपूजा केली, काहीतरी खाल्लं आणि मग शॉपिंगला आलो. कारण मग आम्हाला माहीतच होतं शॉपिंगला आलो की खूप सारा वेळ लागणार आहे. तर आम्ही गेलो होतो कन तनिष्का कॉस्मेटिक, जे की गणेश मार्केटमध्ये इंदापूर चौकामध्ये आहे तिथे. कारण तिथे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल प्रोडक्ट भेटतात आणि तुम्हाला हव्या त्या म्हणजे ब्रँडचे प्रोडक्ट तिथं भेटून जातील, ते पण खूप साऱ्या होलसेल दरामध्ये, खूप सारे डिस्काउंटने. तर I magic, Shaprel, Huda, Mac, P A C, Derma Supra, Charmis Milano, तर हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल आणि खूप साऱ्या ब्रँडचे इथं प्रोडक्ट भेटले जातात. आपण सुद्धा घेऊ शकतो एका क्वांटिटीमध्ये, छो थोड्या क्वांटिटीमध्ये घेतलं तरी ते होलसेलचाच रेट लावतात आणि जास्त बल्क क्वांटिटीमध्ये घेतलं तरी ते होलसेलचा रेट लावतात. म्हणजे कमी किमतीत तुम्हाला सगळं भेटून जातं. कॉस्मेटिक तर भेटतातच, पर प्लस ज्वेलरी पण भेटते आणि ज्वेलरी रेंटवरसुद्धा आहे. आणि आता गुढीपाडव्याची, सॉरी गुढीपाडवाच म्हणते, वटपौर्णिमेच्या ऑफरमुळे त्यांनी खूप सारे मंगळसूत्रसुद्धा आणलेले आहेत. मॅटमधले, मॅट फिनिशिंगमधले खूप छान मंगळसूत्र आहेत आणि खूप कमी किमतीचे, म्हणजे अफोर्डेबल प्राईजमध्ये मंगळसूत्र आहेत.
तुम्हाला जर कॉल करून विचारायचे असतील प्राईज वगैरे किंवा मग काय अजून तर त्यांचा नंबर मी देईलच, तर त्यांना कॉल करू शकता तुम्ही. मग मी इथूनच साखरपुड्याची तर शॉपिंग केलीच, प्लस माझ्यासाठी सुद्धा बरेचसे कॉस्मॅटिक म्हणजे मेकअप प्रोडक्ट घेतलेले आहेत. पुढं तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी एक व्हिडिओ टाकणार आहे मी काय काय शॉपिंग केली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर बारामतीतून निघलो आणि पावसाने एवढी सुरुवात झाली पावसाची, भयंकर पाऊस यायला लागला. मग शेवटी आम्ही बारामतीतून थोडंसं पुढे गेल्यानंतर एक हॉल होता तिथे थांबलो, कारण गाडीच चालवता येत नव्हती, पाऊस एवढ्या जोरात लागत होता. बरं आद्याला आम्ही आणलं नव्हतं, म्हणजे आद्या मामाकडे गेली होती आणि जरी असती तरी तिला आणावंच लागलं असतं, कारण घरी कोणापाशी ठेवणार, त्यामुळं तिचे खूप हाल झाले असते. आणि घरी एवढा धावपळीचा दिवस गेला म्हटल्यानंतर मी स्वयंपाक करणं काही मला इतका कंटाळा आला होता. मग आमचं ठरलं की चला आपण जाऊयात हॉटेलमध्ये जेवायला. मग आम्ही फायनली हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि माझे व्रत चालू होते त्यामुळे मी काही नॉनव्हेज खाल्लं नाही. मम्मींना किती दिवसापासून फिश खायची, फिश म्हणजे म मच्छी थाळी खायची इच्छा झाली होती, शेवटी त्यांची इच्छा पूर्ण केली. आणि बाकीच्यांना सगळ्यांना नॉनव्हेज खाल्लं आणि मी एकटीनं व्हेज खाल्लं. आणि माझी इच्छा पण झाली नाही आहे नॉनव्हेज खायची, कारण तो स्वामींचं व्रत करते त्यामुळं मनापासून करते. तर आद्याची खरंच खूप क्षणाक्षणाला आठवण येत होती, आमचं सगळं बोलणं आद्यावरच चाललं होतं. आणि घरी येताना आईस्क्रीम आणलं तेव्हा पण आद्याची <laughs> खूप आठवण येत होती.
तर आत्ताच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काल काय काय शॉपिंग केली. तर हा ब्लॉग सेकंड आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी शूट होतोय, कारण मी हा ब्लॉग शूट ॲक्च्युली नव्हतीच करणार, डायरेक्टली पोस्ट करणार होती व्हिडिओ आत्ता. पण मला माहिती आहे त्या व्हिडिओच्या खाली खूप सारे कमेंट्स आले असते की काय काय शॉपिंग केली तू दाखव म्हणून. सो फायनली म्हटलं दाखवून टाकूया तुम्हाला काय काय शॉपिंग केली आहे ती. तर ही आहे माझी शॉपिंग. तर आता तुम्ही बोलताल की दिसताना तर व्हिडिओ तेवढी भली मोठी बॅग दिसते ब्ल्यू कलरची शॉपिंगची, आणि आता एवढीशीच कसे काय झाले. तर साखरपुड्याचं पण सामान होतं त्याच्यात आणि माझं पण होतं. तर मी तुमच्यासोबत आत्ता फक्त जे माझ्यासाठी मी आणले ना ते शेअर करणार आहे. साखरपुड्याचं मी ठेवून दिलं आहे तिथं ब्ल्यू बॅगमध्ये. ॲक्च्युली त्याचं अजून खूप सारं साहित्य साखरपुड्याचं घ्यायचं राहिलं आहे आणि ते आम्हाला आत्ताच रिव्हील करायचं नाही आहे. लग्नात तुम्हाला दिसेलच किंवा मी शूट घेणारच आहे लग्नात, तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. आता मी तुमच्यासोबत माझ्यासाठी मी कुठले कुठले प्रोडक्ट्स आणले ते दाखवते. ॲक्च्युली माझ्याकडे प्रॉपर असे मेकअपचे प्रोडक्ट नव्हते, मग तेच मला घ्यायचे होते किती दिवसापासून. ऑनलाईन ऑनलाईन पण खरेदी करता आले असते मला, पण काय ते फाउंडेशन वगैरे आपला शेड मला ते म्हणजे ऑनलाईन घेता येत नव्हता, समजतच नव्हता. आणि जे पण मी लोकल दुकानातून आणले होते ना ते असे ओरिजिनल नव्हते, कारण खूप कमी किमतीत भेटले होते मला ते. तेव्हाच मला समजलं होतं की अरे हे कमी किमतीत भेटत आहेत म्हटल्यानंतर ओरिजिनल नाही आहेत. आणि ते माझ्या चेहऱ्याला मॅच पण होत नव्हते, लगेचच दिसत होतं की असं पांढरं पांढरं दिसायचं आणि लगेच कळायचं की हे नाही का शेडला मॅच होणारे नव्हते, त्यामुळं वेगळाच वाटायचा मेकअप. त्यामुळे मला असे प्रोडक्ट घ्यायचे होते, ते पण पॅच टेस्ट करून की मला ते फाउंडेशन सूट होते वगैरे ते सगळं करून फायनली मी ते प्रोडक्ट घेतलेले आहेत. आता कुठले कुठले प्रोडक्ट घेतलेत मी तुमच्यासोबत शेअर करेल.
तर <laughs> आधी काय करू शेअर, तर हे घेतलेलं आहे फाउंडेशन, जे की मला माझ्या स्किन टोनप्रमाणे फाउंडेशन हवं होतं. तर जे गोरे असतात त्यांना त्यांच्या स्किन टोननुसार फाउंडेशन घ्यावं. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या स्किन टोननुसार फाउंडेशन घेतलं पाहिजे, नाहीतर तो मेकअप भडक दिसतो किंवा मग काहीतरी विचित्रच दिसून जातो. नॅचरल मेकअप हवा असेल तर त्यांना आपापल्या स्किन टोनप्रमाणे फाउंडेशन घ्यावं. तो फायनली मी किती दिवसापासून माझी इच्छा होती माझ्या स्किन टोननुसार मला फाउंडेशन घ्यायचं आहे. आधीचे आहेत माझे, नाहीतर मी ती पॉन्ड्सची बीबी लॅक्मेची सी सी क्रीम अशी यूज करायचे, पण फायनली माझं फाउंडेशन आलेलं आहे. <laughs> शुगर पॉपचं आहे आणि काय हे तीनशे नव्याण्णवचं आहे, पण याच्यावर काहीतरी डिस्काउंट होऊन खूप कमीमध्ये भेटलेलं आहे मला. आता माझ्याकडे ते आणि हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल प्रोडक्ट आहेत. हा मी जिथून घेतलेलं आहे ना तिथं सगळे हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल प्रोडक्ट असतात, तर तिथूनच घेतलेलं आहे शुगर पॉपचं. हे तीनशे नव्याण्णवचं आहे, पण ह्याच्यावरती डिस्काउंट भेटून आता मला ती बिलची चिठ्ठी सापडत नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला त्याची प्राईस पण सांगितली असती. पण रिअल प्राईस आहे तीनशे नव्याण्णव आणि थर् तीस पर्सेंट का वीस पर्सेंट असं काहीतरी डिस्काउंट असेल, त्याच्यानुसार मला कमी किमतीमध्ये भेटलं एम आर पीपेक्षा. नाहीतर असं आपण दुकानामध्ये गेलो कुठल्याही खरेदी करायला कॉस्मॅटिक, तर जे एम आर पी प्राईस असते त्याच प्राईजनुसार ते आपल्याला विकतात. त्यामुळे मी जिथनं घेतले तिथं होलसेल आहे, खूप कमी किमतीमध्ये, म्हणजे बाकीच्या लोकल शॉपमध्ये जेवढं क किमतीत भेटतं त्याच्यापेक्षा खूप साऱ्या कमी किमतीमध्ये तिथे भेटून जाईल. तर हे पहिल्यांदा घेतलेलं आहे आहे फाउंडेशन, जे की माझ्या कलर टोनला मॅच होईल असं. त्यानंतर आहे ही कॉम्पॅक्ट पावडर, शुगर पॉपचीच आहे. तर तीसुद्धा मग पॅच टेस्ट करून बघितलेली आहे फाउंडेशनवरती ही सूट कशी होते तशी त्याप्रमाणे घेतलेली आहे. त्यानंतर ना आहे हा मेकर मेकअप फिक्सर स्प्रे, जो की खूप महत्त्वाचा असतो मेकअप लाँग लास्टिंग राहण्यासाठी. ॲक्च्युली प्रोडक्ट खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यामुळे तर राहणारच आहे मेकअप खूप चांगला, पण तरी पण फिक्सरने अजून थोडासा इफेक्ट पडतो त्याच्यामध्ये. त्यामुळे हा मेकअप फिक्सर स्प्रे जो की सगळा पूर्ण मेकअप झाल्यानंतर मेकअप चेहऱ्यावरती असा थोडासा स्प्रे करायचा, म्हणजे आयशॅडो वगैरे म्हणजे पूर्णतः कंप्लीट झाल्यानंतर हा स्प्रे करायचा. त्यानंतर ना ॲक्च्युली काय झालं आहे, त्यांना घाई गडबडीत माझ्याकडे दोन तीन एक्स एक्स्ट्रा आयलायनर टाकलेले आहेत, तर ते मी रिटर्न देणार आहे त्यांना. त्यानंतर हे आहे शुगर पॉपचं आयलायनर आहे, ते पण खूप छान आहे आणि याची किंमत आहे दोनशे एकोणीस, पण डिस्काउंट देऊन थोडीशी कमी किमतीत भेटलेले आहेत. जर तुम्हाला पण कॉस्मॅटिक घ्यायचे असेल तर पुण्याला म्हणजे बारामतीच्या जवळपास तुम्ही राहत असाल तर नक्कीच बारामतीत जावा तनिष्का कॉस्मॅटिकमध्ये, कारण पुण्याला जाण्यापेक्षा हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल प्रोडक्ट तिथे भेटून जातील आणि ते पण खूप सारे डिस्काउंटवरती. आणि <laughs> लिपस्टिक ह्या आहेत लिपस्टिक, हंडियन या ब्रँडच्या लिपस्टिक आहेत, हंडियन ब्रँडच्या. ॲक्च्युली मी स्विस ब्युटीच्या आपलं परत इनसाईटची वापरते आणि कलर क्वीनच्या अशा लिपस्टिक मी वापरून झालं तर मला कंटाळा आला त्या लिपस्टिकचा, असं मला दुसरं काहीतरी ट्राय करायचं होतं. सो त्यांनी मला सजेस्ट केलं की, आणि मला लिपस्टिक हव्या होत्या, चांगल्या ब्रँडच्या पाहिजे होत्या पण कमी किमतीच्या पाहिजे होत्या, असं माझं होतं. म्हणजे चांगल्या ब्रँडच्या पण कमी किमतीच्या आणि जितकी सगळ्या शेड आल्या पाहिजे. सो त्यांना मला हंडियन हा ब्रँड सजेस्ट केला आणि तर खूप छान आहेत लिपस्टिक याच्यामध्ये. हे बघा, बारा लिपस्टिक भेटलेल्या आहेत मला याच्यामध्ये, मस्त अशा. तर याची आ मम्मा माझ्याकडूनच पडलं. तर खरंच खूप छान लिपस्टिक आहेत. मला मी आता दिसणार नाही आता इथं. मी काल एक इथं लिपस्टिकची शेड लावलेली माझ्या हातावरती, ती मी सकाळी लावलेली, दोन तीन वाजता लावली असेल ती. संध्याकाळी मी पावसात भिजले तरी पण ती लिपस्टिक गेली नाही. सकाळी आंघोळ केले, त्याच्यावर मॉइश्चरायझर वगैरे लावले तरी पण ती लिपस्टिक अजून थोडंसं दिसतंच आहे. तर वॉटरप्रूफ आहेत लिपस्टिक, खरंच खूप छान आहेत. बारा लिपस्टिक आहेत. याची प्राईज इथं तर त्यांना दिली नाही आहे, मला बिलच बघावं लागेल. तर बिल मला सापडलं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल शेवटी व्हिडिओच्या. नंतर ना हे आद्याला आणि मला क्लिप्स घेतलेले आहेत, म्हणजे दोन्ही दोघीपैकी कोणीही यूज करू शकतं म्हणून हे घेतलेलं आहे. त्यानंतर ना घेतलेलं आहे आय शॅडो पॅलेट. <laughs> म्हणजे मी सहसा जास्त यूज करत नाही पण तरी पण असावं. मलिओ मलिओ काहीतरी असंच ब्लॅ ब्रँड आहे, मला प्रोनाऊन्सिएशन येत नाही आहेत व्यवस्थित. तर हे सगळे त्यांनी भरपूर सारे मला शेड्स दाख म्हणजे भरपूर सारे पॅलेट दाखवले, त्यातनं मी हा चूज केला. तर खाली सगळे हे येतं I shadows आहेत, जे की ग्लिटरमध्ये सुद्धा आहेत आणि मॅटमध्ये सुद्धा आहेत. आणि हे आहे हायलायटर. ॲक्च्युली हायलायटर आणि ब्ल ब्रश ब्लशर ना मला तर यूज करणं होणारच नाही, ठीक आहे. हायलायटर आणि हा ब्लशर आणि इकडे लिपस्टिक दिलेले आहेत वरती, तर म्हणून हे मी पॅलेट घेतलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय ते. त्यानंतर हा छोटासा क्लिप घेतलाय. आता त्यानंतर हे नेल पेंट घेतलेलं आहे मॅटमधलं. माझ्याकडे खूप सारे नेल पेंट्स आहेत, तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे आहे प्रायमर, जे की मेकअपच्या स्टार्टलाच लावायचं असतं. हे इनसाईटचं घेतलेलं आहे प्रायमर आणि याची किंमत आहे दोनशे दहा रुपये, सॉरी तीनशे दहा रुपये. आता ते मलाच माहीत नाही कितीला भेटले मला ते. तीनशे दहा रुपये याची किंमत आहे. लॉंग लास्टिंग आहे. आणि काय झालंय, मस्कारा लिओ त्याच ब्रँडचं असे दोन मस्कारा आलेत माझ्याकडे. मी त्यांच्याकडनं एकच मागितलं होतं, पण त्यांना पॅकिंगच्या नादात दोन पाठवले. तर त्यातलं मी एक ठेवणार आहे आणि त्यांना एक रिटर्न करणार आहे.
आणि त्यानंतर ना हे आहेत आयलायनर. आता मी शुगर पॉपचे एक आयलायनर दाखवलं, हे दोन एक्स्ट्रा आयलायनर आलेले आहेत, त्यातले मग दोन्ही पण मी रिटर्न करणार आहे. आणि अशा प्रकारे माझी शॉपिंग होती ही सारी मेकअपची. हां, आणि त्यानंतर ना घेतलेली आहे ही लोटसची व्हाईट ग्लो क्रीम, जे की फेस क्रीम रोज डेली यूज करण्यासाठी वापरतात, ती क्रीम घेतलेली आणि त्याची किंमत आहे चारशे पस्तीस रुपये आणि ही आम्हाला फक्त तीनशे पन्नासला भेटलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा किती म्हणजे कमी झाले, जवळजवळ शंभर रुपये किंवा नव्वद रुपये कमी झाले त्याच्यामागे, शंभर पण म्हणायला काही हरकत नाही. तर एवढा डिस्काउंट भेटतो तिथे. म्हणजे एवढी आता जर ही जर क्रीम तुम्ही अशा लोकल शॉपमध्ये घ्यायला गेला तर एम आर पी जेवढी आहे तेवढ्यालाच ते देणार, कमी करणार नाहीत. एक एक पाच दहा रुपये पाच रुपये जास्तीत जास्त कमी करतील, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे होलसेलमध्ये घेत जा तुम्ही, हो हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल आहे. चारशे पस्तीसची तीनशे पन्नासला भेटलेली आहे. जर तुम्हाला पण खरेदी करायचं असेल त्यांचा मी खाली नंबर देईल किंवा स्क्रीनवर आत्ता पण देईल, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे फायनली माझी कॉस्मेटिकची मेकअपच्या प्रोडक्टची शॉपिंग झालेली आहे. आलेलं आहेत माझ्याकडे मेकअपचे शॉपिंगचे सगळे प्रोडक्ट. तर कशी वाटली माझी शॉपिंग तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.